नमस्कार, Mi Madhuri चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, मी आज 12 ज्योतिर्लिंगाचं तुम्हाला माहिती सांगते. 12 ज्योतिर्लिंग कोठे कोठे आहेत आणि कोणते आहेत. पहिलं आहे गुजरातमध्ये सौराष्ट्रात सोरटी सोमनाथ. गुजरातमध्ये अरबी समुद्राच्या काठी सोरटी सोमनाथ ज्योतिर्लिंग आहे, सोमनाथ ज्योतिर्लिंग. दुसरं आहे आंध्र प्रदेशात मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. कृष्णा नदीच्या काठी श्रीशैल्य पर्वतावर हे ज्योतिर्लिंग आहे, आंध्र प्रदेशात मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. मध्य प्रदेशमध्ये शिप्रा नदीच्या काठी महाकालेश्वर ज्योतिर्लिंग आहे. मध्य प्रदेशमध्ये ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग आहे. उत्तराखंडमध्ये केदारनाथ, अलकनंदा आणि मंदाकिनी नदीच्या काठी केदारनाथ ज्योतिर्लिंग आहे. आणि महाराष्ट्रामध्ये भीमाशंकर, पुणे खेड जिल्ह्यात भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे. उत्तर प्रदेशमध्ये काशी विश्वनाथ, गंगा नदीच्या काठी काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग आहे. महाराष्ट्रामध्ये त्र्यंबकेश्वर, गोदावरी नदीच्या काठी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग आहे. झारखंड महाराष्ट्रामध्ये बैद्यनाथ ज्योतिर्लिंग आहे. गुजरातमध्ये नागेश्वर ज्योतिर्लिंग आहे. तामिळनाडूमध्ये रामेश्वर ज्योतिर्लिंग आहे. महाराष्ट्र संभाजीनगर येथे घृष्णेश्वर, दौलताबाद येथे घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आहे. असे हे 12 ज्योतिर्लिंगला साष्टांग नमस्कार असो. 12 ज्योतिर्लिंग की जय.